पूर्णा तालुक्यातील मौजे चुडावा येथे मातोश्री पांदण रस्त्याच्या कामात प्रचंड भ्रष्टाचार आहे. याकडे साफ दुर्लक्ष केले जात आहे. चुडावा शिवारातील कल्याण चंद्रशेखर देसाई यांनी जिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी, सीईओ यांना दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की मंजूर रस्त्यात कुठलंही काम न करता कल्याण देसाई यांनी स्वखर्चाने तयार केलेला रस्ता दाखवून अंकुशची देयके उचलण्यात आली आहेत. तर कुठे रस्ता थातूर मातूर मुरुम दगडे टाकून छोटासा रस्ता तयार करण्यात आला आहे. या कामाची पंचायत समितीशी संबंधित विभागाचे अधिकारी सहभागी आहेत. तर गटविकास अधिकारी मयूर आरेलवार हे कामाची तपासणी न करता कार्यालयात बसून देगळे अदा करतात. एवढंच काय तर आठ दिवसाखाली परभणी येथून कामाची तपासणी करण्यासाठी पथक आले होते. ते पथकही काम न तपासता निघून गेले. ही बाब गंभीर स्वरूपाची असून संबंधित रस्ता कुशल बिलांची मागणी केली आहे. सदर बिल त्यांनी देऊ नये. सदर बिल त्यांना देण्यात येऊ नये. अगोदर रस्त्याच्या कामाची चौकशी करावी व संबंधितांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत. करोडो रुपयांचा भ्रष्टाचार येथे झाला असल्याचे नमूद केले आहे. चौकशी लवकरात लवकर न झाल्यास आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात असल्याचा इशारा देण्यात आला आहे. जिल्हाधिकारी यांनी सदरील प्रकरणाची चौकशी केल्यास पूर्णा तालुक्यातील अनेक प्रकरणं उघडकीस येतील.
कल्याण चंद्रशेखर देसाई.
बरं, कुठं?
मी गावातच चुडाव्याला राहतो.
बरं. अ, तुम्ही एक अ, काल तक्रार दिली होती पंचायत समितीला. काय तक्रार आहे ती?
हे मातोश्री पांदन रस्त्यामध्ये जे कामं झालेले आहेत ना, ते बोगस प्रकारचे कामं आहेत. कोणत्याही प्रकारचे काही रस्ते तर असे आहेत चुडावा ग्रामपंचायतमधले द अं, न करता दाखवून बिलं पन्नास टक्के उचललेत अकुशलचे आणि कुशल पण लिहून दिलेला आहे.
हं.
त्यांनी बी डी ओ साहेबांनी ह्याची तक्रार, ही माझी दिलेली तक्रार घेऊन पर ब- प्रत्यक्षात लवकर निर्णय घ्यावा.
नाही, तुम्हाला कसं कळालं की हे बोगस रस्ते आहेत म्हणून?
हम्म, आम्हा
तुम्हाला कसं कळालं ते की हे अ,
जे मला ज्यावेळेस कळालं, जे रस्ता त्यांनी अ, मातोश्री पांदन रस्त्यामधून केला ह- अ, टाकलेला आहे, ते रस्ता न करता त्यांनी माझ्या स्वतःच्या शेतातील मालकी हक्कातील रस्ता मी केलेला ते दाखवून पैसे उचलले. अ, पैसे पन्नास टक्के अकुशल उचललं आणि कु कुशल लिहून दिले त्यानं. ते त्यावेळेस मला हे क प्रकार कळाला. आता हे केलेला रस्ता आहे ते माहीत होतं ना मला.
कुठं?
अं, ह्या रस्त्याचं इस्टिमेट होतं हे.
हं.
शिवरस्त्याचं ह्या इस्टिमेट होतं.
हे को- हे कोणाच्या मालकी हे हे- दिसते या
पण रस्ता हे आणि अं, लिखा सोन्ना लिखा पिपळा ह्या शिवरस्त्याचं इस्टिमेट होतं.
हम्म. हम्म. आणि ते तुमचे जे आहे ते कोणतं आहे तुमचं जे दाखवलेलं आहे रस्ता?
ते माझ्या स्वतःच्या मालकी हक्कातून दाखवलेलं आहे.
तिथं शिवरस्ता म्हणजे काय कुणाचं नाही का?
हं. तिथं कोणाचाही का अधिकार नाही. दोन्ही शेत दोन्ही साईडकून माझी स्वतःची जमीन आहे.
अच्छा, आता तुम्ही काय करणार पुढे या बाबतीत?
या बाबतीत मी क बी डी ओ साहेबाला नि- अ, निवेदन दिलेलं आहे. बी बी डी ओ साहेबांनी जर ह्या गो ह्या तक्रारीवर जर निर्णय नाही लवकर घेतला तर मी जिल्हाधिकाऱ्याला जि जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन देऊन हो मी उपोषण उपोषणासाठी बसणार आहे, जर निर्णय नाही घेतला तर.
असं की.
बोगस म्हणजे जवळपास अ, सर्व रस्त्याचंच काम असं बोगस आहे. म्हणजे अ, इस्टी इस्टिमेटप्रमाणे एकही रस्ता चुडाव चुडावा ग्रामपंचायतमधला झालेला नाही.